नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या आहे गणेश जयंती आणि त्यानिमित्ताने मी करून ठेवले होते आदल्या दिवशीच हे मोदक. तर यावेळेला म्हटलं काहीतरी वेगळे करूया. तर हे असे रसरशीत मोदक केलेले आहेत मी, आतून अगदी रसरशीत आणि वरतून एकदम कुरकुरीत खमंग. तर हे आहेत रवा आणि मव्याचे मोदक, खवा आणि रवा असं. तर हे घेतलं आहे मी 1 कप इतका खवा घेतलेला आहे. तर साधारण तो किसून घेतलेला आहे, म्हणजे तो लवकर शिजू शकतो. आणि घेतलेला आहे याच्यामध्ये गुळाच्या ऐवजी ब्राऊन शुगर आणि त्याच्यानंतर थोडेसे काजू आणि बेदाणे, थोडं पाववाटी दूध भिजवायला रवा आणि थोडीशी वेलची पूड, किंचित स्वादापुरतं मीठ. आणि हा घेतलेला आहे अर्धा कप रवा, म्हणजे साधारण 1 वाटीच्या थोडासा वर असेल असा बारीक रवा आहे. तर तो आधी आपण भिजवून घेऊया. तर तो एका बाउलमध्ये मी घेतलेला आहे अर्धा कप रवा, किंचित स्वादापुरते मीठ घातलं आहे त्याच्यात आणि 1 ते 1.5 टीस्पून अगदी किंवा अगदी एकच टीस्पून थोडंसं तूप आपण याच्यात घालूया, म्हणजे छान मोहनसारखं ते काम करेल. आणि मस्तपैकी चोळून घ्यायचं रव्याला हे छान एकजीव. याच्यामुळे काय होतं की आपले जे पारी आहे मोदकाची ती मस्त कुरकुरीत होते वरतून आणि छान होतात मोदक खुसखुशीत असे. आपण आता याला ना मी पूर्णपणे दुधाने भिजवून घेणार आहे. तर हे मी पाववाटी दूध घेतलं आहे, तुम्ही याच्याऐवजी थोडं पाणी दूध असं एकत्र करून पण घेऊ शकता. हे पाववाटी मी घेतलेलं आहे म्हणजे 1/3 कप, पण तितकं मी घालणार नाही आहे, थोडंसंच लागणार आहे आपल्याला. तर साधारण 4-5च चमचे दूध आपल्याला याच्यासाठी लागणार आहे. हे गरम केलेलं वगैरे नाही आहे दूध, साधारण आहे नॉर्मल टेम्परेचरवरचं. आणि मी हे सैलसरच आत्ता असं भिजवून ठेवणार आहे, कारण रवा फुलणार आहे, त्याच्यामुळे ह्याला असं सैल ठेवून देणार आहे मी भिजत थोडा वेळ. तर 15-20 मिनटं जरी ठेवलं तरी रवा छान फुलेल. आता जोपर्यंत रवा आपला फुलतोय, भिजतोय, तोपर्यंत आपण काय करूयात की इकडे खवा जो आहे अर्थात मावा, त्याला आपण परतून घेऊया, छानपैकी भाजून घ्यायचं आहे, त्याचा कच्चटपणा थोडासा जायला. तर त्याच्यामध्ये किंचितच अगदी अर्धा टीस्पून मी थोडंसं तूप घालणार आहे, नाही घातलं तरीही चालू शकतं, पण मी हे स्टीलचं पॅन घेतल्यामुळे थोडंसं घातलेलं आहे. आणि आता आपण याला हलके अगदी एकदम लो गॅसवर याला परतायचं आहे बरं का, मीडियम पण ठेवायचं नाही, एकदम लोवर करायचं आहे. आणि हे बघा, तुम्हाला अगदी 2-4 मिनटात लक्षात येईल की हा असा सैल होतो आणि कडेनी असं तूप छान सुटायला लागतं खव्याला त्या, असा व्यवस्थित तो तूप सुटलं की आपला आणि रंग पण बदललेला तुम्हाला लक्षात येईल, थोडासा लालसर रंग याला खव्याला आलेला आहे. तर साधारण 5-6 मिनटंच आपल्याला हे परतून घ्यायला लागतात खवा, जास्त वेळ अजिबात लागत नाही. पण एक लक्षात ठेवायचं आहे, एकदम लो गॅसवर आपल्याला हे परतवायचं आहे. हे परतवत असतानाच मी याच्यामध्ये आता खवा बऱ्यापैकी परतवून झालेला आहे, तूप सुटलं आहे, तर मी याच्यामध्ये ते काजूचे तुकडे आणि थोडेसे बेदाण्याचे तुकडे असे मी याच्यात घातलेले आहे. यावेळेला तुम्हाला ते बदाम वगैरे घालायचं असेल तर तसंही तुम्ही घालू शकता. यावेळेला तुम्ही खोबरं पण घालू शकता, सुकं ओलं जसं तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे, पण मी बाकी काही घातलेलं नाही आहे. पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही या सारणामध्ये अजून व्हेरिएशन करू शकता. आता आपला हा खवा ना आपल्याला थोडा थंड करून घ्यायचा आहे, लगेच याच्यात काहीही गोड मिक्स करायचं नाही, म्हणजे गूळ साखर जे आपण घालणार आहे ते. तर तोपर्यंत हे थोडं थंड होईस्तोवर मी काय केलं आहे की जी ब्राऊन शुगर होती माझ्याकडे तिला ना मी थोडं बारीक करून घेते, कारण ते दाणेदार आहे जरा, तर ते एकजीव व्हायला थोडा वेळ लागेल खव्यामध्ये, म्हणून मी त्याला थोडं मिक्सरमधनं बारीक पूड करून घेतली आहे. आणि आता खव्यामध्ये मी ती हळूहळू व्यवस्थित एकत्र करून घेते आहे. याच्यामुळे ते एकदम मस्त मिश्रण तयार होईल आपल्याला आणि मोदकामध्ये छान भरता येईल. याच मिश्रणाच्या तुम्ही खव्याच्या पोळ्या पण करू शकता. मी यावेळेला गूळ वापरला नाही आहे, तुम्ही याच्याऐवजी गूळ पण वापरू शकता साखरेच्या ऐवजी, किंवा साधी आपली रोजची रेग्युलर साखर पण तुम्ही वापरू शकता. तर हे अशा प्रकारे पूर्ण साखर मी घातलेली आहे. आपण अर्धा कप साखर घेतलेली होती आणि त्याच्यानंतर मी थोडीशी वेलची पूड याच्यात घातलेली आहे, अर्धा ते 1 टीस्पून. तुम्ही जायफळ पूड, केशर असं वगैरे पण घालू शकता, जे जे तुम्हाला आवडतं ते या सारणात तुम्ही काहीही घालून व्हेरिएशन करू शकता. आता आपला रवा पण छान फुललेला आहे, बघू शकता तुम्ही, पूर्ण दूध त्यांनी शोषून घेतलेलं आहे. पण आता या रव्याला ना आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून मऊ करून घेणं खूप महत्त्वाचं आहे, तरच आपली पारी छान होईल आहे. तर असं मस्तपैकी त्याला हाताने छान कुटून घेतल्यासारखं मळून घ्यायचं आहे मस्तपैकी, तर ते व्यवस्थित होतं एकजीव आणि पारी एकदम मस्त होते. रव्याची पारी मोदकाला एकदम खास लागते, म्हणजे मैद्यापेक्षा किंवा कणकेपेक्षा रव्याची पारी एकदम खुसखुशीत होते आणि खूप टिकतात हे मोदक रव्याच्या पारीचे जे आपण तळणीचे करतो ते. तर यावेळेला खवा आहे तर भाजून भिजून घेतल्यामुळे ते पण 3-4 दिवस मस्त टिकणार आहेत, काही काळजी करायचं काम नाही. आणि असे वेगळ्या चवीचे मोदक आपण यावेळेला करतोय. तर बघा मी थोडंसं जे आपलं पाववाटी जे दूध होतं ना त्यातलं उरलेलं ते किंचित अगदी घातलं आहे परत एखाद टीस्पून, आणि छान त्याला थोडं तांदळाचं पीठ लावून लावून छान मळून घेऊन असे हे 4 गोळे झालेले आहे आपल्या एवढ्याचे. तर हे अगदी एकदम योग्य प्रमाण आहे रव्याचं, त्याच्यामुळे एवढ्या प्रमाणात छान आपले 21 मोदक होतील. छोटे छोटे पण मस्त मोदक तयार होतील. आपण काय करायचं तर मी एक ना एक मोठी पारी करून घेणार आहे, मोठी पोळी लाटून घेणार आहे या रव्याची आणि याचे ना छोटे छोटे भाग करणार आहे, म्हणजे वाटीने मी याला थोडासा आकार देणार आहे. म्हणजे काय होईल की एकसारखी सगळे मोदकाच्या पारी होईल. तर बघा ही छोटी एक वाटी होती माझ्याकडे, तिच्यामुळे मी एकसारख्या 4 याचे या एका पारीचे आकार करून घेणार आहे. म्हणजे छोट्या छोट्या आपल्याला जरी पारी मिळाल्या तरी त्याचा एकसारखा मोदक व्हायला खूप मदत होईल. तर तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला एक एक पुरी लाटायची असेल तर तसंही तुम्ही करू शकता. हे बघा या पद्धतीने आपल्याला एका याच्यात छान 4 मिळाले आहे, छोट्या आणि पण सगळ्या एकसारख्या आकाराच्या. आता आपलं हे सारण पण मस्त थंड आणि एकजीव छान झालेलं आहे. आपण मोदकाच्या या छोट्या छोट्या पारींमध्ये हे सारण भरायचं आहे, भरपूर भरायचं छानपैकी मस्त. मुख्य म्हणजे खव्याचं जे सारण आहे ते छान रसरशीत होतं आतून, कारण ते शिजलं आहे, तळलं जातं आहे, तर ते छान होतं एकदम मस्तपैकी. तुम्ही याच्यात खोबरं घालून पण छान खवा आणि खोबऱ्याचे पण मोदक करू शकता. आणखी एक वेगळं व्हेरिएशन तुम्हाला मिळेल आहे. यावेळेला मी नुसते खव्याचे केले आहेत आणि मस्तपैकी हे असं भरून पारी अशी छान पुरचुंडीसारखी करून मग तिला बंद करून छान कळ्या करून घ्यायच्या आहेत. तर आपले असे मोदक तयार आहेत. खूप सोप्या पद्धतीने होतात, कमी वेळातही होतात आणि छान होतात. मुख्य म्हणजे वेगळ्या चवीचे लागतात. तर तुम्ही साधारण नेहमी गूळ खोबऱ्याचे करत असाल, ओल्या खोबऱ्याचे करत असाल तर यावेळेला नक्की खव्याचे करून बघा. आणि गणेश जयंती आहे तर विशेष काहीतरी गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा म्हणून मी हे खास वेगळे मोदक केलेले आहे. आणि पारी करणंही तसं सोपं आहे. तळणाचे जे मोदक करतो आपण त्याला अशा वेगवेगळ्या एक एक पाकळ्या करायच्या आणि त्याला अगदी पुरचुंडीसारखं आपण जवळ करून छान बांधून घ्यायचं. अशा प्रकारे हे 21 मोदक छान तयार झालेले आहेत. मी एकदमच सगळे तयार करून घेतलेले आहे, एक एक करत नाही बसले. आणि तोपर्यंत इकडे तेल पण तापायला ठेवलं आहे. तुम्ही तुपात पण हे तळून घेऊ शकता. आणि लक्षात ठेवायचं की तेल छान तापवून घ्यायचं आणि मग मीडियम फ्लेमवर याला हळूहळू आपल्याला तळायचं आहे. हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला लक्षात येत असेल मी कढईत भरपूर तेल नाही घेतलेलं आहे, जरा कमीच घेतलेलं आहे मुद्दाम, कारण मध्ये तळणाचं तेल वापरण्याचा प्रश्न पडतो. त्यामुळे आपण हे बघा अशा पद्धतीने एकदम सोनेरी रंगावर मस्त हे मोदक तळून घ्यायचे आहे. खूप सुरेख दिसतात आहे आणि एका वेळेला आपण भरपूर घालू शकतो कढईत, ज्या पद्धतीने आपण भांडं मोठं घेतलं असेल त्यामुळे. आणि हळूहळू छान तळून घ्यायचे आहे त्याला. मुख्य म्हणजे जर तेल कमी घातलं असेल तर मात्र सगळीकडनं ते व्यवस्थित तळले गेले पाहिजे, याच्यासाठी त्याला परतवत राहायचं आहे चांगलं इकडून तिकडून. एका बाजूने ते छान झाले की मग त्याला परतवायचं आहे. आणि अशा प्रकारे आपले हे 21 मोदक तयार आहे. मी 2 वेण्या पण सोबत करून घेतले आहेत, तर करंज्या करतात, वेण्या करतात तशा पद्धतीने. आणि हे असं मस्त सुंदर खव्याचे मोदक तयार झालेले आहेत, झटपट होणारे, सुंदर स्वादाचे आणि उत्तम लागणारे आणि उत्तम दिसणारेही. तर गणपती बाप्पाला यावेळेला गणेश जयंतीसाठी असा खास नैवेद्य करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. जास्तीत जास्त मित्र-मैत्रिणी, नातेवाईकांपर्यंत शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब पण जरूर करा. बेल आयकॉनला क्लिक करा आणि मला अभिप्राय द्यायला पण, कळवायला पण विसरू नका. नक्की करून बघा ही रेसिपी. पुढच्या भागात अशा सुंदर वेगळ्या रेसिपीसह, छान स्वादिष्ट रेसिपीसह भेटत राहूया. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.